स्वतंत्र भारतातील पहिली महिला जिला फाशी देण्यात आली. या महिलेचं नाव होतं सीमा गावित, जिचा जन्म एकोणीसशे सत्तरच्या सुमारात महाराष्ट्रात झाला. जिची आई अंजना गावित एक नामांकित चोरटी महिला, जिला लहानपणापासूनच चोरी आणि लहान मुलांचे अपहरण करण्याची जणू काही सवयच होती. लहानपणापासूनच सीमा आणि तिची बहीण रेणुका या आईसोबत गुन्हेगारी जगात वाढल्या. त्यांनी अपहरण केलेल्या मुलांचा वापर चोरीसाठी केला जायचा आणि एवढंच नाही तर त्यांचे हातपाय तोडून त्यांना भीक सुद्धा मागायला लावायची आणि ज्यावेळेस त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यावेळेस त्यांना जीवे मारलं जायचं. सीमा गावित आणि रेणुका यांनी तेरापेक्षा जास्त मुलांचे अपहरण आणि हत्या केली आणि काही मुलांना तर थेट इमारतीहून फेकून दिले आणि काहींचा तर गळा दाबून हत्या केली आणि म्हणूनच भारतीय इतिहासात त्या Serial Killer म्हणून ओळखल्या गेल्या. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पोलिसांना त्यांच्या विरोधात स्पष्ट असे पुरावे सापडले आणि या दोघींनाही अटक करण्यात आली. नागपूरच्या न्यायालयात खटला दाखल झाला आणि या खटल्यात मुलांच्या हत्येप्रकरणी दोन हजार एक मध्ये नागपूर जिल्हा न्यायालयाने थेट फाशीची शिक्षा ठोठावली. त्यावर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांनी शिक्कामोर्तब केला आणि भारतीय इतिहासातल्या स्वातंत्र्यानंतर पहिल्या फाशी देण्यात आलेल्या महिला ठरल्या. आणि अशाच मोर नॉलेजेबल व्हिडिओसाठी युट्यूबवरती बघत असाल तर सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवरती बघत असाल तर फॉलो करायला मात्र विसरू नका, कारण नॉलेजचा डोस तर इथं.